नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे ओरिओ बिस्किटपासून चॉकलेट केक कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, अगदी रेडीमेड ब्लॅक फॉरेस्ट केक असतो तसं अगदी टेक्स्चर आलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा आणि अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता पहिल्यांदा इथे केकच्या डब्याला तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. खाली एक गोलाकार बटर पेपरही लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरूनही आपण तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे ओरिओ बिस्किटचे तीन पॅकेट घेतलेले आहेत. एक पॅकेट पस्तीस रुपयाचा आहे. ह्या पॅकेटमधील सर्व बिस्किट्स मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. ह्या बिस्किटांमधील क्रीम ही आपण वेगळी करायची आहे. सुरीच्या मदतीने अशा प्रकारे क्रीम वेगळी करून एका बाउलमध्ये घ्यायची आहे आणि ही क्रीमही आपण केक करताना वापरणार आहोत, त्यामुळे एका बाउलमध्ये ही क्रीम काढून वेगळी ठेवलेली आहे. आता या बिस्किटांचे तुकडे करून एका मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरवर छानशी पावडर करून घेतलेली आहे, ती आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी दोन चमचे पिठी साखर घालत आहे. बिस्किट्स हे ऑलरेडी गोड असतात, त्याच्यामुळे अगदी दोनच चमचे इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. नंतर इथे एक कप दूध घेतलेलं आहे आणि थोडं थोडं दूध घालत आपल्याला हे केकचं बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं दूध घालत यातील सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. इथे पूर्णपणे एक कप दुधाचा मी वापर केलेला आहे. त्याच्यानंतर या विस्करने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक इनोचं पॅकेट मी वापरणार आहे. इनो घातल्यानंतर त्याच्यावर थोडंसं दूध घालून पुन्हा एक वेळा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इनोऐवजी बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरला तरीही चालेल. इथे पूर्णपणे एक इनोचं पॅकेट मी वापरलेलं आहे. थोडंसं बॅटर अजून घट्ट वाटते, त्यामुळे दोन चमचे आणखी दूध घालून पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं केकचं बॅटर छानसं स्मूथ आणि हलकं झालेलं आहे. तर आपण इथे आता केकच्या टीनमध्ये हे बॅटर ओतून घेऊयात. नंतर हे थोडंसं टॅप करून त्यातील सर्व हवा काढून घ्यायची आहे आणि हे बॅटर असं साईडला सरकवून मध्ये थोडंसं भाग खोलगट करायचा आहे, जेणेकरून केक हा फक्त मध्येच फुगणार नाही. आपल्याला केक हा फ्लॅट हवा आहे, कारण आपण डेकोरेशन करणार आहोत. तर दहा मिनिटासाठी मी हा ओव्हन प्रीहीट करून घेतला होता आणि वन एटी डिग्रीला पंचवीस मिनिटासाठी हा केक आता बेक करायला ठेवणार आहे.
तुम्हाला जर कढईमध्ये हा केक करायचा असेल तरी करू शकता. कढई पहिले दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायची आणि पंचवीस ते तीस मिनिटावर कढईमध्येही तुम्ही हा केक बेक करू शकता. आता एका बाउलमध्ये आपण बिस्किटांमधील जे क्रीम काढून घेतलं होतं त्या क्रीममध्ये थोडंसं दूध घालून तेही छानसं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एव्हरीडेचं मिल्क पावडरचं दहा रुपयाचं पॅकेट येतं, ते मिल्क पावडरही त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एक वेळा व्यवस्थित हे असं मिक्स करून फेटून घ्यायचं आहे छानसं. आता इथे आपली क्रीम तयार झालेली आहे. तर आता केक झाला की नाही ते चेक करूयात. केक अगदी छानसा बेक झालेला आहे. इथे अगदी पंचवीस मिनिटातच माझा केक झालेला आहे. आता केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. केक थंड होतोय तोपर्यंत आपण चॉकलेट गनाश तयार करून घेऊयात. इथे मी डार्क कंपाऊंडचा वापर केलेला आहे. तर डार्क कंपाऊंडमधला एक पार्ट मी काढून घेत आहे. हे चॉकलेट खूप कडक असतं, त्यामुळे मी आधीच फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलं होतं, त्यामुळे ते इझिली कट होतंय. ते अशा रीतीने एक पार्ट पूर्ण मी इथे वापरणार आहे. तर ह्या कंपाऊंडचे मी बारीक पीस करून घेतले आहेत आणि डबल बॉयलरच्या साहाय्याने आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे चॉकलेट. तर छानसं चॉकलेट मेल्ट करून झाल्यानंतर आपल्याला केकही कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता मस्त चॉकलेट मेल्ट होतंय. हे चॉकलेट मेल्ट करताना हा बाउल पाण्यामध्ये बिलकुल बुडवायचा नाही किंवा पाण्याचा संपर्क या बाउलला होऊ द्यायचा नाही. अगदी वरच्यावर हे आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर इथे आपण बघूयात केकही छान थंड झालेला आहे. तर केक काढून घेते. अगदी छान असा केक आपला इथे तयार झालेला आहे. जाळीही खूप छान आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्त स्पॉन्जी असा केक इथे तयार झालेला आहे. साईडनेही बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे.
चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे मार्क करून नंतर दोऱ्याच्या मदतीने आपल्याला इथे बरोबर मध्यभागी कट करायचं आहे.
हे अशा रीतीने दोऱ्याने अगदी इझिली आणि छानसं कट होतो. आता इथे बघू शकता केक छान कट झालेला आहे आणि मध्येही बघू शकता तुम्ही अगदी छान जाळी आलेली आहे. तर आता जे आपण बिस्किटांचं क्रीम काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालून आपण हे क्रीम तयार केलेलं आहे. तर ते क्रीम असं मधल्या बाजूने व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे.
सगळ्या बाजूने व्यवस्थित स्प्रेड झाल्यानंतर केकचा वरचा भाग आपण ठेवणार आहोत. हा भाग तुम्ही खाली ठेवला, मध्ये ठेवला तरीही चालेल, परंतु मी हा फ्लॅट असल्यामुळे वरच्या बाजूलाच ठेवला आहे. नंतर मेल्ट केलेलं जे डार्क चॉकलेट होतं तर ते आपण ह्याच्यावरून पसरवून घेणार आहोत आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार वरून डेकोरेशनही करू शकता. साईडनेही असं हे चॉकलेट गनाश आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता ह्या केक डेकोरेशनसाठी माझ्याकडे काही नाही, त्यामुळे मी घरगुती डेकोरेशन करत आहे. काडीने असा अर्धा भाग ह्याला करून घ्यायचा आहे आणि मिल्क पावडर आहे तर ती मिल्क पावडरच मी ह्याच्यावर अशी टाकून घेणार आहे. हे चॉकलेट गनाश ओला आहे तोपर्यंतच आपल्याला हे मिल्क पावडर टाकून घ्यायचे आहे, त्यामुळे ती छान चिटकून बसेल. हे अशा रीतीने इथे चॉकलेट बॉल्सही मी ठेवून घेत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जसं डेकोरेशन करायचं तसं करू शकता. माझ्याकडे जे साहित्य अवेलेबल होतं मी त्याच्यात डेकोरेशन केलेलं आहे. दोन बिस्किटही मी डेकोरेशनसाठी काढून ठेवले होते तर ते बिस्किट्सही इथे लावून घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असं केक इथे तयार झालेला आहे. अगदी रेडीमेड ब्लॅक फॉरेस्ट केक जसा असतो अगदी तसाच स्पॉन्जी आणि सेम तसंच टेक्स्चर आलेलं आहे. तर तुम्ही हा केक करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.